अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. आज ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न करता टाळ मृदुंगाच्या गजरात मुखी विठ्ठल रखुमाईचे नाम घेत पायी चाललेली भोळ्या भाबड्या भक्तांची पंढरीची वारी पूर्णत्वास जाणार. हातात भगवी पताका तर डोईवर तुळशी वृंदावन घेऊन हरिनामाचा जयघोष करणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याच्या जीवनाचे सार्थक होणार, कारण आज चंद्रभागेच्या तीरी विठ्ठल रखुमाईचे दर्शन होणार. भाविकांची मांदियाळी आपल्या लाडक्या विठुरायाला भेटून धन्य होणार. आपणही आजच्या या आषाढी एकादशीच्या पवित्र सोहळ्यात सहभागी होऊया. देवशयनी आषाढी एकादशीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा.